वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन, वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमा सण. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. पाण्याने भरला कळस त्यावर पाणी आणि फुले, पाण्याने भरला कळस त्यावर पाणी आणि फुले, रावांचं नाव घेताना चेहरा माझा खुले. विष्णूला करते नमस्कार तुळशीची करते आराधना, विष्णूला करते नमस्कार तुळशीची करते आराधना, राव सुखी राहोत हीच करते प्रार्थना. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेचा दिवस. मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळे मणी, मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळे मणी, राव आहेत माझे कुंकुवाचे धणी. कर्ण ऋषीच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, कर्ण ऋषीच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, रावांनी दिले मला सौभाग्याचे आहेर. आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे, आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. बोलत असताना होते मी मग्न, बोलत असताना होते मी मग्न, रावांसारखे पती भेटू दे सात जन्म. कांजीवरम साडी बनारसी खण, कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमा सण. सासूबाई आहेत प्रेमळ जाऊबाई आहेत हौशी, सासूबाई आहेत प्रेमळ जाऊबाई आहेत हौशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. तुळशीची करते पूजा शंकराची करते आराधना, तुळशीची करते पूजा शंकराची करते आराधना, रावांना दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वराला प्रार्थना. उखाणे आवडल्यास जरूर लाईक करा आणि अशा अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.